दख्खनचा राजा जोतिबाच्या मुख्य मूर्तीचं संवर्धनाचं काम सध्या सुरू आहे. आजपासून काम सुरू झाल्यामुळं भाविकांना दर्शनासाठी उत्सव मूर्ती उपलब्ध करून देण्यात आली आहे. मूर्ती संवर्धनाचं काम शुक्रवारपर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान मूर्तीचं मूळ रूपात संवर्धन करावं अशी मागणी प्रजासत्ताक सेवा संस्थेनं केली आहे. दख्खनचा राजा श्री जोतिबाची मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या दृष्टीनं जिल्हाधिकारी तसंच देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं मूर्तीची पाहणी करण्यासाठी वेळोवेळी पुरातत्व विभागाला कळवण्यात आलं होतं. त्यानुसार भारतीय पुरातत्व विभाग आणि पुणे पुरातत्व विभाग यांच्याकडून मूर्तीची पाहणी केली होती. त्यांनी मूर्ती संवर्धनाच्या अनुषंगानं अहवाल दिला होता. त्या अहवालानुसार आजपासून jotiba डोंगर इथल्या श्री केदारनाथाच्या मूळ मूर्तीचं संवर्धन करण्याचं काम सुरू झालंय. 4 कुशल कारागीर संवर्धनाचं काम करत आहेत. या कामामुळे मुख्य मूर्तीचं दर्शन भाविकांना 4 दिवस घेता येणार नाही. आजपासून शुक्रवारपर्यंत मूर्ती संवर्धनाचं काम सुरू राहणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये भाविकांना दर्शनासाठी उत्सव मूर्तीची व्यवस्था करण्यात आली आहे. या उत्सव मूर्तीचं दर्शन कासव गाभाऱ्यातून घेता येणार आहे. मूर्ती संवर्धनाचं काम भाविक, पुजारी, प्रशासन आणि देवस्थान समितीच्या समन्वयातून सुरू असल्याचं इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान जोतिबाच्या मूर्तीचं संवर्धन होत असताना 1937 सालामधील मूळ jotiba मूर्तीप्रमाणे काम होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रजासत्ताक सेवा संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. 1937 नंतर 1982, 2006 सालामध्ये या मूर्तीचं संवर्धन करण्यात आलंय. मात्र 1982 आणि 2006 मध्ये झालेल्या संवर्धनावेळी मूर्तीच्या रूपात बदल केलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून 1937 सालामध्ये जोतिबाची मूर्ती ज्या स्वरूपात होती त्या स्वरूपात संवर्धन करावं अशी मागणी दिलीप देसाई यांनी केली आहे.